रासपचे नेते राजेभाऊ फड हे राष्ट्रवादी मध्ये प्रवेश करणार आहेत आणि बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे माझ्यासोबत आहेत. कोण कोण उपस्थित राहणार या प्रवेशादरम्यान?
नाही, आत्ताच्या आदरणीय साहेब येत आहेत, एक दहा मिनिटात पोहोचतील आणि या प्रवेशाला बाकी
जरा लोक जाऊ दे ना आतमध्ये, बाहेर नको उभी करा, आतमध्ये बसू दे.
हा बाकी आपल्या आदरणीय पूजा कांताई आहेत, पूजा कांताई, बाकी आणखी कोणी येते.
आता राष्ट्रवादीची ताकद वाढली का परळी मतदारसंघामध्ये असं वाटतंय का?
नाही, राष्ट्रवादी ताकद वाढलेलीच आहे. राष्ट्रवादी ताकद आल्यावर गोष्ट नाही.
आता जे इच्छुक आहेत, राजेभाऊ फड देखील इच्छुक होते, प्रवेशाच्या अगोदरच जे सर्वे झालाय त्या सर्वेच्या माध्यमातून काही माहिती समोर आली का?
नाही नाही इच्छुकाचा प्रवेश नाही. हा हा प्रवेश नाही, सर्वे नाही, सर्वे हो नाही, सर्वेच्या बाबतीत आणखी काही मला माहिती नाही आहे.
नाही नाही सर्वे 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 होणार होता तुमचा, झालाय का?
सर्वे झालाय का ह्याच्यावर मला काही माहिती ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस आपल्याला कळवल. सर्वे हा विषय नाही आहे. आता ह्यांची जी भूमिका आहे की रासपचे प्रदेशाचे युवकांचे अध्यक्ष त्यांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांची असं म्हणणं आहे की मी बिना आठ मला तुमच्यासोबत काम करायचं. आदरणीय पवार साहेबांचा विचार त्यांना आवडतोय, सगळं करतोय, त्याच्यामुळे ते काम परत काम करणार आहे. त्याच्यात दुसरा आणखी काही विषय नाही.
तरुणांचा देखील कार्यकर्त्याचा मोठा सहभागाच्या माध्यमातून हा पक्ष प्रवेश होतोय, काय वाटतंय नेमकं?
तरुणांना वाटतंय की एकदा परळी नाही बीड जिल्ह्यात पूर्ण सत्तांतर झालं पाहिजे, त्याच्यामुळे तरुणाईने तर मला निवडून आणलंय, त्याच्यामुळे
बऱ्याच वर्ष तुम्ही मध्ये काम केलंय, पुन्हा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मात्र तुम्ही पक्ष प्रवेश करताय.
नाही, माझ्या बऱ्याच वर्ष मी काम केलं, सोबत काम केलं, जानकर साहेबांसोबत काम केलं. आता मी पवार साहेबाच्या नेतृत्व स्वीकारून मी आता इथून पुढे पवार साहेबांसोबत जिल्ह्याचे खासदार बाप्पा असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष आमचे, आता पूर्ण पवार साहेबांच्या टीमसोबत काम करण्याचा निर्णय मी घेतला आहे आणि त्यांचे जसे आदेश येतील त्या आदेशाचं मी पालन करीत काम करीत राहील.
या दोन तीन दिवसामध्ये पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे यांचा फोन आला किंवा महादेव जानकरांचा फोन वगैरे आला?
नाही, या दोन तीन नाही आहे. लोकसभेनंतर मला कुणाचाही फोन आला नाही, लोकसभेनंतर कुणाचीही चर्चा झाली नाही, कुणाचीही भेट झाली नाही माझी लोकसभेच्या निकालानंतर.
धन्यवाद.
लोकसभेनंतर त्यांची गरज नाही राहील त्यांना.
या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे. Sachin Munde, Surya.